नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 4 जून 2025 रोजी MPSCची जाहिरात क्रमांक 111/2025, सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे ASO या पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे विभागीय स्पर्धा परीक्षा 2025साठीची प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याचीच संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर सहाय्यक कक्ष अधिकारी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 फक्त मुंबई येथे असणार आहे. संगणक प्रणाली आधारित पद्धतीने आयोजित करण्यात येईल आणि याच्यासाठी पात्र असणारे उमेदवार कोण असतील तर मंत्रालय विभागातील लिपिक टंकलेखक संवर्गामधले कर्मचारी व सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर निवडीसाठी नियुक्ती देण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने हे पद निर्माण केलेलं आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 6 जून 2025. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 26 जून 2025. आणि याच्यामध्ये वेतन श्रेणी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. एकूण पदे जे आहेत ते 23 असणार आहेत. याच्यानंतर जे आहे याच्यासाठी म्हणजे मंत्रालय पदामध्ये मंत्रालयामध्ये जे पात्र उमेदवार आहेत म्हणजे जे कर्मचारी आहेत लागलेले तर त्यांच्यासाठी हे पद असणार आहे. ASO या पदासाठीचं 23 पदांसाठीची ही जाहिरात क्रमांक 111/2025 जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे MPSC आयोगाकडनं. याच्या संदर्भात जे आहे तर तुम्हाला संपूर्ण इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. तर तुम्ही जाहिरात जी आहे mpsconline.government.in या वेबसाईटवर जाऊन चेकआउट करू शकता. MPSC आयोगाच्या वेबसाईटवर ही दिलेली आहे. परीक्षेचा टप्पे जे आहेत ते एकच असणार आहे. लेखी परीक्षा असणार आहे आणि परीक्षेचे स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असणार आहे. प्रश्नपत्रिका 2 असणार आहेत. एकूण गुण जे आहेत ते 200 असणार आहेत. परीक्षेच्या योजना सविस्तर अभ्यासक्रम आयोगाच्या संकेतस्थळावर कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन एक्झाम आणि सिलेबस ऑफ एक्झामिनेशन या सदराखाली दिलेलं आहे. लेखी परीक्षेतील एकूण गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड करण्यात येणार आहे. निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे त्याचे इन्स्ट्रक्शन स्टेप बाय स्टेप देण्यात आले आहेत. भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्यासाठी ऑप्टिंग आउट ऑप्शन देण्यात आलेलं आहे. परीक्षेकरता अर्ज करण्याची पद्धत देण्यात आलेली आहे. अर्ज सादर करण्याचे टप्पे देण्यात आलेले आहेत. अर्ज करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कुठले कुठले असणार आहेत ते देण्यात आलेले आहेत. डॉक्युमेंटचे प्रोफाईल तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे. ऑफिशियल वेबसाईट जे आहे ते mpsconline.government.in, त्यानंतर mpsconline.government.in किंवा mpscgovernment.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे मागास असेल तर 719 आणि मागास आर्थिक दुर्बल घटकांना दिव्यांग असाल तर 449 असणार आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे नॉन रिफंडेबल असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते तुम्हाला परीक्षा शुल्क भरता येणार आहे. ऑफलाईन, ऑनलाईन, बँकिंग अशा प्रकारे तुम्ही परीक्षेचा अर्ज असा परीक्षा शुल्क भरू शकता. प्रवेश प्रमाणपत्र कसे देण्यात येणार आहे तर परीक्षेच्या 7 दिवस आधी. त्यानंतर सगळे इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आले आहेत. जाहिरात जी आहे ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, त्यानंतरच अर्ज करा. मंत्रालयीन कर्मचारी जे आहेत ते लिपिक टंकलेखक किंवा सहाय्यक ASO या पदासाठीचे पात्र उमेदवार असणार आहेत. तर धन्यवाद.